आदित्य तरेनंतर कोण? 8 वर्ष हा प्रश्न पडला होता, 42 नंबर काही येत नव्हता. अखेर अजिंक्य रहाणेच्या आधिपत्याखाली मुंबईने Ranji Trophy मध्ये त्यांचं दुष्काळ जो होता 8 वर्षाचा, 8 वर्ष अजिंक्य रहाणे तुम्ही खेळायला सुरुवात केल्यानंतर कधीच असं वाटलं नसेल की 8 वर्ष जातील. अखेर रहाण्यांच्या मुंबई संघाने तो क्षण आणला. कसा होता तो ओव्हरऑल प्रवास अजिंक्य? अख्खा सीझन तू संघाबरोबर होतास, कसा प्लॅन केला?
प्रवास खूपच चांगला होता. म्हणजे या प्रवासात खूप शिकायला मिळालं मला पर्सनली आणि ॲटमॉस्फिअर जे आम्ही क्रिएट केलं ड्रेसिंग रूममध्ये, मला वाटतं की हॅपी ॲटमॉस्फिअर होतं ड्रेसिंग रूममध्ये, हेल्दी चांगलं ॲटमॉस्फिअर होतं. एक फ्रीडम दिलं होतं प्लेयर्सना, जेणेकरून प्लेयर्स मैदानात येतील आणि चांगलं फ्रीडमनी खेळतील. आमचा फोकस तो होता. लास्ट इयर जर बघायला गेलो तर लास्ट इयरही आपण चांगलं cricket खेळलो होतो, पण एका रनमुळे आपण क्वालिफाय नाही झालो. बट त्या सीझनमधनं, लास्ट सीझनमधनं बरंच काही शिकायला मिळालं. त्या सीझनमध्ये तनुष कोटी यांनी खूप चांगलं केलं होतं आपल्यासाठी. सो मी खूप खुश आहे as a captain, as a leader की प्रत्येक मुलांनी ह्या Ranji Trophy सीझनमध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं. ज्यांना चान्स नाही मिळाला, I think मला वाटतं त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन तेवढंच मोलाचं होतं, कारण बाहेर बसणं सोपं नाही, बट बाहेर बसून चांगली एनर्जी ठेवणं, चांगली पॉझिटिव्ह ॲटिट्यूड राहणं, त्याचा फायदा टीमला होतो. ज्याच्याकरून जेव्हा मॅच संपते आणि आपण ड्रेसिंग रूममध्ये जातो आणि जेव्हा तुमची बाहेरची मुलं खुश असतात आणि ते चांगलं ॲटमॉस्फिअर ठेवतात, ते ॲटमॉस्फिअर ओव्हरऑल राहतं टीमबरोबर.
काय म्हणजे 2021-22 तू म्हणलास तसं की ना तुला ना मला घाल आंध्राला झाला, अखेर खरी महाराष्ट्रीय मेंटॅलिटी झाली तशी. पण आज तू पहिला तुझा सीझन बघताना अज्जू, 2008-9ला तू खोऱ्याने धावा केल्या होत्यास, तुझं पहिलं रणजी अजिंक्यपद होतं. तेव्हापासून आतापर्यंत मुंबईच्या ड्रेसिंग रूम मध्ये काय बदल झाला रे?
बदल मला वाटतं खेळाडू येत जात राहतात. एक चांगली गोष्ट आत्ता आहे, जेव्हा मी खेळत होतो, जेव्हा माझा डेब्यू झाला होता, ऑब्व्हियसली अराउंड असे बरेचसे प्लेयर्स होते ज्यांच्याकडनं तुम्हाला शिकायला मिळत होतं. आणि जेव्हा मुंबई ड्रेसिंग रूममध्ये आलो तेव्हा ती एक लेगसी आहे, ती एक हिस्ट्री आहे की जे पास्टमध्ये जे प्लेयर्स खेळले आहेत त्यांनी मुंबईसाठी किती चांगलं केलं आहे, काय कल्चर त्यांनी सेट केलं आहे आणि ही जी खूप फार रिच हिस्ट्री आहे मुंबईची. गेम बराच काही चेंज झाला आहे, cricket खूप काही चेंज झालं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की cricket झपाट्याने पुढे गेलं आहे. तर त्या त्या काळानुसार तुम्हाला ॲज अ क्रिकेटरही तुम्हाला ग्रो करावं लागतं. तुमचा गेम कुठे अपडेट करायचा आहे, गेम कुठे चेंज करायचा आहे तेही करावं लागतं. तर मला वाटतं cricket बरंच काही चेंज झालं आहे. बट ह्या वर्षी माझा फोकस हाच होता की मुलांचा ॲटिट्यूड चांगलं ठेवणं, कारण Domestic Cricket, मी मगाशी तेच सांगत होतो की मी सुद्धा एक डोमेस्टिक क्रिकेटनी घडलो.
इंटरनॅशनल cricket ला डेब्यू करायच्या आधी 5-6 वर्ष डोमेस्टिक खेळलो. येस, IPL एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला, बट Domestic Cricket घडलं. आणि यात BCCIने खूप चांगलं काम केलं आहे की परत पुन्हा एकदा ते डोमेस्टिक cricket ला इम्पॉर्टन्स देत आहेत. खूप चांगली गोष्ट आहे की ते प्लेयर्सना जाऊन सांगतायत की Domestic Cricket खेळा आणि सो that आपल्या डोमेस्टिक cricket चं लेवल वाढेल. सो cricket वाईज 2008, 7-8पासनं ते आत्तापर्यंत cricket वाईज फारच फरक झाला आहे. ह्यावर्षी आम्ही कुठे जे काही काम केलं आहे ते चांगलं ॲटमॉस्फिअर क्रिएट करणं, फिटनेस लेवलवर काम करणं, कारण मोठा सीझन होता, तुम्हाला प्लेयर्स फिट राहणं ते फार गरजेचं असतं. त्यांचं डाएट त्याच्यावर फोकस करणं, सो that मला वाटतं ह्या सर्व गोष्टी होत्या त्याच्यावर आम्ही फोकस केला.
मुंबईचा कर्णधार आणि Ranji Trophy जिंकलं नाही म्हणजे कर्णधार म्हणजे फुली, असं जे समीकरण आहे. 2021-22ला तू लीग स्टेजमध्ये होतास, मग इंजुअर झालास नॉकआउटसाठी. 2022-23 तू म्हणलास तसं जस्ट राहिलं. त्या हिशोबाने हा सीझन किती स्पेशल आहे?
नाही बघा, ॲज अ कॅप्टन जेव्हा एखादी मॅच खराब जाते तेव्हा कॅप्टनवर नेहमी असं एक त्या एका मॅचमुळे कॅप्टन खराब होतो. बट मी या सर्व गोष्टींवर लक्ष नाही देत. माझा फोकस हाच होता की कशी मी प्रोसेस पर्सनली एक चांगली प्रोसेस फॉलो करतोय आणि सेम प्रोसेस मी टीमलाही कसं अलाव करतोय फॉलो करायला. जेव्हा तुमचं लक्ष एका रिझल्टकडे, आउटकमकडे जातं तर तुम्ही तुमचा गेम खेळू नाही शकत. तर ह्यावरची फोकस हा होता की प्रोसेस फॉलो करणं. फायनली तुम्ही बघितली असेल चांगली, I mean अशी फायनल झाली पाहिजे. Vidarbha लाही क्रेडिट दिलं पाहिजे की त्यांनी जसं फाईट बॅक केलं या फायनलमध्ये. बट थ्रू आउट the time माझा एकच मेसेज सर्वांना होता की let's follow the process, let's not think about the result. कारण आम्हाला माहिती होतं की आपल्याला 1-2 विकेटचीच गोष्ट होती सेकंड इनिंग्समध्ये एस्पेशली. सो प्रोसेसवर थ्रू आउट the season प्रोसेसवर काम केलं. रिमाइंडर्स द्यावे लागले बऱ्याचदा की नाही, let's stay in the moment, let's focus on what we can control आणि then आतमध्ये जाऊन आपला आपण गेम खेळू शकतो.
एक कर्णधार म्हणून ते जे लिडिंग फ्रॉम the front असं आपण साध्या मराठीत सगळेजण म्हणतो, ती गोष्ट फलंदाजीत होत नव्हती, तरी त्या कर्णधार पदावर आणि संघ बांधणीवर लक्ष केंद्रित करणं हे तू कसं मॅनेज केलं?
जेव्हा बॅटिंग करून आउट व्हायचो तेव्हा त्याच्यानंतर कॅप्टन्सी हॅट घालायचो, जेव्हा बॅटिंग करायचो तेव्हा बॅट्समन हॅट घालायचो. बट बघा, खेळामध्ये असा फेज येतो करिअरमधनं तुम्ही as a cricketer, as a player तुम्ही ह्या फेजमधनं जाता. बट माझं काम हे होतं की माझा पर्सनल परफॉर्मन्स मी कधीच पुढे नाही आणला. फोकस हाच होता माझा की टीमसाठी मी कसं कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, टीमला कसं एकत्र ठेवू शकतो, इतर मुलांकडनं कसं चांगला परफॉर्मन्स काढू शकतो. जेव्हा तुम्ही स्वतःला परफॉर्मन्स किंवा स्वतःचा रिझल्ट आउटकम तुम्ही बाजूला ठेवता आणि तुमच्या टीमवर फोकस येतो, तर ॲज अ टीम तुम्ही नेहमी चांगलं करता. So as a captain, as a leader माझा नेहमीच तोच फोकस असतो. मी प्रेझेंटेशनमध्ये सुद्धाही बोललो होतेच की भले माझे टीममधले सर्वात कमी रन्स असतील यावर्षी, बट मी खूप खुश आहे की आपल्याला ही चॅम्पियनशिप, आपल्याला हा कप मिळाला, ही फार मोठी गोष्ट असते. आणि हे चॅम्पियनशिप मिळवणं ही एकदा तुम्हाला कळलं, हॅबिट ठेवणं हे ते फार महत्त्वाचं असतं.
येस येस 2023ची IPL का 2023-24ची Ranji Trophy?
दोन्ही.
पर्स.
चॅम्पियनशिप माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, दोन्ही.
ओके, आणि मग हेच आता 2024 IPLची पूर्वतयारी पण झाली असं आपण म्हणू शकू.
नाही, बघा, आता फर्स्ट क्लास सीझन संपलाय आणि IPL टीमला जॉईन करणार, CSKला जॉईन करणार. सो तेच असेल तर की गिअर चेंज करायचा, रेड बॉलवरनं परत तुम्ही व्हाईट बॉलला जाताय, तर माझा फोकस हाच असेल की फ्रीडमनी cricket खेळू. जे प्रिपरेशन मी करतो, येस, फ्रीडमनी cricket मी खेळतो, चांगलं प्रिपेअर करतो, मी त्याच्यावर फोकस करीन. जे माझे वर्क एथिक्स आहे, जे माझे ॲटिट्यूड आहे, ते कायम ठेवायला बघेन.
Lovely.
Thank you.
अभिनंदन अजिंक्य, धन्यवाद.
Thank you so much, thank you.